partur panchayat samiti समोर प्रहार संघटनेच्या वतीनं अपंगाला प्रत्येक ग्रामपंचायतीने 3% खर्च निधी केला पाहिजे आणि अपंगाला घरकुल मिळालंच पाहिजे, अशा विविध मागण्यासाठी partur panchayat samiti समोर आंदोलन करण्यात आलं.
आणि ग्रामपंचायत खर्च करते ते निधी आतापर्यंत आपल्या परतूर तालुक्यामध्ये खर्च झालेला नाहीये. त्या न्याय हक्कासाठी आम्ही इथं आंदोलन करतोय. जोपर्यंत गट विकास अधिकारी साहेब कार्यालयात येणार नाहीये तोपर्यंत हे आंदोलन आम्ही मागे घेणारच नाहीये. त्यांच्या जर इथं 4-5 वाजेपर्यंत ते जर नाही आले तर आम्ही त्यांचे सगळे गेट बंद करून त्यांच्या कार्यालयावर ताबा करणार आहोत. प्रहार संघटनेचा विजय असो, प्रहार संघटनेचा विजय असो.
माननीय आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली प्रहार संघटनेच्या माध्यमातून सर्व दिव्यांग बांधव महाराष्ट्राभर नव्हे भारतभर आंदोलन करतायत. त्यांना न्याय मिळण्यासाठी शासनाचा GR 2013चा, 2014 गेलं, 2015 गेलं, 2016 गेलं, 2017 गेलं, तरी अद्यापही माझ्या अपंगाची नोंदणी नाहीये. हा सहज अपंगावर अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधात ह्या प्रहारच्या माध्यमातून आम्ही हे बंड करतोय न्याय आणि त्यांच्या हक्कासाठी. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही, दिव्यांगाची नोंदणी होत नाही आणि त्याच्या खात्यावर पैसा जमा होत नाही, तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाहीत. काहीतरी झालं तरी चालेल, वेळ प्रसंगाला मरण आलं तरी चालेल, परंतु आम्ही इथून हटणार नाही. याची दखल शासनाने घेतलीच पाहिजे. ही आमची प्रहारच्या माध्यमातून मागणी आहे.
विजय असो,
आमदार बच्चू भाऊ कडूंचा बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
विजय असो, हम तुम्हारे साथ हैं.
अपंगाला न्याय अपंगाला न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मागण्या मांडलेल्या आहेत.
येतो येतो.
तेवढ्या मागण्या त्यांच्या मागण्या आहेत की त्यांनी ग्रामपंचायतमध्ये 3% निधी खर्च केला पाहिजे आणि अपंगांना घरकुल देण्यात यावं आणि परतूर तालुक्यात ग्रामपंचायतमध्ये अपंगाची नोंदणी करून त्यांच्या विवाहाची नोंदणी करून घेण्यात यावी.
प्रत्येक ग्रामपंचायतने 3% निधी खर्च केला पाहिजे.
त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी अपंगांसाठी गाळे आणि जागा ग्रामपंचायतने उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच नगर परिषद परतूर अपंगाला
नाही नाही.
3% निधी हा त्या संदर्भात बी आहे.
3% निधी खर्च करणे आणि नगर परिषदमध्ये पण त्यांनी अपंगांना गाळे आणि जागा उपलब्ध करून देण्यात.
प्रहार संघटनेचा आमदार बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो,
विजय असो, हम तुम्हारे साथ हैं.
माध्यमातून सांगू इच्छितो, जे 1995चा कायदा जो अपंगाच्या पुनर्वसनाचा, त्याची आजपर्यंत अंमलबजावणी होत नाही. परतूर तालुक्यामध्ये ती प्रभावपणे अंमलबजावणी व्हावा या अनुषंगाने आम्ही निवेदन 20 दिवसापूर्वी दिलं होतं, पण त्याचं आतापर्यंत दखल नाही झाली.
5 मिनिट दादा
आज आमच्या आंदोलनाची शेवटचा दिवस होता, तरी बीडीओ साहेब इथं उपस्थित नाही. जोपर्यंत बीडीओ येत नाही, आमच्याशी चर्चा करत नाही आणि या मागण्या कशा पद्धतीनं आमच्या ऐकून घेत नाही, कशा पद्धतीने त्या संबंधित ग्रामपंचायतला हो म्हणजे अधिकाऱ्याला पत्रव्यवहार करेल, तोपर्यंत आमचं आंदोलन थांबत नाही. आंदोलन असंच चालू राहणार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
सर.
म्हणजे मराठवाड्यातील सर्वप्रथम परतूर तालुका हा म्हणजे कार्यालयीन दशा ही खूप दुर्दशा आहे.
आज या ठिकाणी 22 तारखेला याला निवेदन देऊन सुद्धा आज सुद्धा BDO येत नाही, प्रशासनाचा एकही अधिकारी हजर नाही. याचे खूप सर्वात मोठी खंत आहे. खरं तर यांच्या आजच्या एका दिवसाच्या पगारी सुद्धा कपात केल्या पाहिजे, कारण प्रहार संघटना महाराष्ट्रामध्ये ज्या बच्चू भाऊच्या नेतृत्वाखाली जे काम करते, आमची मागणी आमची भीक मागण्याची मागणी नाही त्यांच्याकडे, आमच्या हक्काची मागणी आहे. आणि त्या हक्काची मागणी मागण्यासाठी या ठिकाणी आमच्या प्रहारचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आजचे अशी वाईट परिस्थिती असताना सुद्धा आज या ठिकाणी शांततेच्या मार्गाने आज BDOच्या ऑफिसमध्ये आम्ही कार्यालय ताबा केला. परंतु जर त्यांनी 1-1.5 तासामध्ये जे म्हणजे जे BDO जर हजर नाही झाले त्यानंतर आम्हाला याला वेगळं वळण घ्यावं लागेल असं या ठिकाणी आम्ही नमूद करतो. कारण आजची जी अवस्था आहे, कारण अपंगाची एक मागणी नसून अपंगाच्या अनेक मागण्या म्हणजे ह्या सरकारने दिल्या, शासनाने दिल्या, परंतु प्रशासन हे खूप गलथान कारभाराचं आहे. याची साऱ्यात मोठी खंत आहे. कारण आता मध्यस्थी डिपार्टमेंट हे ते सारे लोक आमच्याशी संपर्क साधून आहेत, परंतु ज्यांच्याशी आम्हाला चर्चा व्हायला पाहिजे त्यांच्याशी आमची बिलकुल चर्चा वगैरे काही झाली नाही. कारण आपण या ठिकाणी सर्व आमचे पदाधिकाऱ्याचा विचार घेऊन आम्ही पुढील त्याचे वळण याच्या वेगळी दिशा घेऊ आणि आम्ही याच्या पुढील मार्ग काढू.